हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचं चहा वगैरे? माझी तर झाली आहे. तर <clears throat> म्हणजे नाही का, काल व्हिडिओ नाही अपलोड केला, त्याचं रिझन असं आहे की माझी मुलगी आली होती आणि मी जॉबहून येण्याच्या पहिलंच माझी मुलगी घरी आली आणि तिने सरप्राईज दिलं. म्हणजे ती घरी येऊन बसली होती, घरातलं सर्व कामं तिनं आवरले होते घरातले आणि ती आधीच येऊन थांबली. आणि मी जसा दरवाजा खोलला तशी ती माझ्या अशी गळ्यात येऊन पडली. आणि मग आता त्याच्यानंतर परत स्वयंपाक वगैरे, जेवणं, गप्पा ठप्पा, परत तिचे मिस्टर आले आणि मग रात्री 11:30ला ती गेले. 11:30ला ती गेले, त्यामुळे मला काल काही व्हिडिओ शूट करता आला नाही. त्यामुळे त्याबद्दल सॉरी सगळ्यात पहिलं तर तुमच्या सगळ्यांचं, कारण तुम्ही वाट पाहिली असणारच नक्की. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. मग नंतर त्यांनी काय केलं माहिती आहे का, ठरवून दिलं त्या मुलीच्या चुलत्यांनी, भावानी वगैरे हे ठरवून दिलं की नाही, तो तिचा बॉयफ्रेंड होता आणि ही पळून चालली होते. विषय तिथंच त्यांनी म्हणजे तो स्टॅप त्या मुलीला लावून दिला त्यांनी की ही मुलगी पळून चालली होती. हां, झालं. मग त्यांनी तिला त्या गाडीत घातलं, घेऊन गेले, त्या ऑफिसला नेलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं, सगळे ते प्रोसिजर केली आणि हिच्या भावाच्या ताब्यात दिली म्हणून लिहून वगैरे हे करून तिला ते त्यांच्या स्वाधीन केली. मग चुलता आणि मुलगा म्हणजे तिचा भाऊ तिला घेऊन गेले. मग त्या मुलीला असं वाटलं की घरी आता अशी परिस्थिती असेल, तशी असेल, ती विचार करत होती. आणि घरी वेगळीच परिस्थिती, वेगळीच म्हणजे सगळे आता ऑलरेडी भावानी चुलत्यांनी त्यांना फोन करून सांगितलं होते की ती भेटलेली आहे, ती पळून चालली होती. मग आता ते थोडं ना थांबून झाकून राहणार आहे. मग पूर्ण घरामध्ये ती बातमी पसरली की ती पळून चालली होती. मग असं आता ते झालं. घरी गेले, घरी गेल्याच्या नंतर मग घरी गेल्याच्या नंतर परिस्थिती अशी की तिला कोणी बोलायला तयार नाही, तिला कोणी तिची परिस्थिती विचारायला तयार नाही. तिच्याकडून लेकरू काढून घेतलं, ती मुलगी, लहान मुलगी काढून घेतली. त्या मुलीला तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे हॉस्पिटलला वगैरे घेऊन गेले. आणि मग नंतर तिथून त्या मुलीचा प्रवास विचित्र प्रकारे सुरू झाला, कारण गावाकडे कशी पद्धत असते तुम्हाला माहिती आहे. एकदा का ती मुलगी पळून गेली असा कलंक लावला की मग समजायचं त्या मुलीचे जीवन जगणं हराम आहे. मग कुणी पण उठायचं, टोमणे मारायचं, कुणी पण काही पण बोलायचं, कुणी पण असं बघून हसायचं.
असं ती तिच्यासोबत तो प्रकार व्हायला लागला. मग त्या मुलीचं बाहेर म्हणजे तिला जर बाहेर जायचं असेल, म्हणजे टॉयलेटला वगैरे जरी तिला जायचं असेल तर त्या मुलीला म्हणजे रात्रीची वाट बघावी लागायची. रात्री झाल्याशिवाय ती मुलगी घराच्या बाहेर पडायची नाही. का तर लगेच बायका कुजबूज करतात, काहीतरी बोलून हसतात, टिंगल करतात किंवा जवळून जाताना भुरकेवाली म्हणतात. असं तिला करायला लागले. मग नंतर असा प्रकार भरपूर दिवस चालला. मग तिच्या घरातले बी सगळे तसेच, कोणी तिच्याशी बोलायचं नाही, चुलते बोलायचे नाही, चुलत्या बोलायचे नाही, भाऊ तर काय तिचं तोंडच बघायचं नाही, ती घरात असली की तो मध्ये घरात यायचाच नाही. मग नंतर तिची आई, वडिलांचं काही नव्हतं एवढं नाही का, वडील म्हणजे असं चांगलं स्वभाव होता, परंतु तिची आई एकदम ही, मग ती काय करायची, वाट बघायची की सगळे कधी नसतील घरात, कुणी घरात नसले की त्या मुलीला पकडायची आणि तिचं तोंड दाबायची, असं तोंडावरती हात ठेवायची, आवाज बाहेर निघू नये म्हणून तोंड दाबायची आणि त्या मुलीला बेदम मारायची, बेदम. त्या मुलीचं म्हणजे नाही का, आणि तिच्यासोबत रोज तो प्रकार व्हायचा. आणि त्या मुलीला घरात कुणी नसले की भीती वाटायची की आता मला आई धरणार आणि मारणार, आणि 100% तसं व्हायचं. लगातार त्या मुलीसोबत त्या आईनं असं कृत्य करत राहिली. 3 महिने लगातार त्या आईनं तिच्यासोबत हे कृत्य केलं. घरात कुणी नसलं की तिला धरायचं आणि तोंड दाबून मारायचं. म्हणजे बघा, तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतात ना, तो प्रकार त्या आई म्हणणारणीनं केला. का तर तू पळून काय गेली? ती सांगते पण तिच्यावरती कुणीही विश्वास ठेवायला तयार नाही की मी पळून जात नव्हते, मला जर पळून जायचं असतं तर मी आवाज दिला असता का, किंवा मी इथं परत वापस आले असते का, मी परत पळून गेले, तिकडच्या तिकडंच पळून गेले असते. असं तिनं खूप समजवण्याचा प्रयत्न केला की त्या व्यक्तीला मी ओळखत पण नाही, तरी पण तिनं मान्यच केलं नाही. शेवटपर्यंत तिनं मान्य केलं नाही की माझ्या मुलीची चूक नाही. तिनं रोज त्या मुलीचा छळ सुरू केला. तिला चांगले कपडे घालू द्यायचं नाही, तिला 3-3 4-4 दिवस डोकं विंचरू द्यायचं नाही, तिला साबणसुद्धा अंगाला लावायला देत नव्हती. इतकी परिस्थिती तिची बेकार केली होती. म्हणजे मी ऐकलं ना, आता मी सांगते ना, तर माझ्या खरोखर मनातून, अंतकरणातून मला वाईट वाटत आहे आणि डोळ्यात पाणी येत आहे की रिअल लाईफमध्ये त्या मुलीवरती काय बीतली असेल. कारण की मी पण या सगळ्यातून गेलेली आहे, माराच्या त्रासातून गेलेली आहे, जाचातून गेलेली आहे, सगळ्यातून गेलेली आहे. म्हणून मला तिच्या भावना समजू शकते मी की त्या मुलीसोबत आईनं, जन्म देणाऱ्या आईनं, आई अशी मुलांना समजून घेऊ शकते, आई मुलांना त्रास देऊ शकत नाही, आई मुलांना नाही का चांगल्या पद्धतीनं समजू शकते असं आपण म्हणतो. परंतु सगळ्याच आई अशा नाहीत, काही काही अशा निर्दयी पण असतात, काही काही अशा इतक्या आई नावाला कलंक असतात की एक वेळा ती जीव घेणारी आई बरी, कारण ती एकाच वेळेला जीव घेती, पण ही रोज तिचा जीव घ्यायची, रोज रोज ती मुलगी रोज त्या परिस्थितीतून जात होती. तिला आंघोळीला साबण नाही, तिला पावडर क्रीम काहीच लावू द्यायचं नाही, तिला खायला प्यायला चांगलं चुंगलं द्यायचं नाही, शिळं जेवण द्यायचं, तिला कपडे चांगले घालू द्यायचे नाही. म्हणजे तिच्यासोबत खूप वाईट परिस्थिती केली की त्या मुलीला असं वाटायला लागलं की ती एक दिवस तर तिला हात जोडून म्हणली की आई, तू माझा एकदाच जीव घे, तुझीही मला रोज मारती ना म्हणली. आणि मारायला लागल्यानंतर अर्धा अर्धा तास मारायची, तिचा आवाज बाहेर यायचा नाही, तरीसुद्धा ती मुलीच्या तोंडावरचा हात नाही काढायची, वरून रडते आणि तोंडावरती हात. अक्षरशः ती मुलगी एक दिवस हात जोडून त्या आईला म्हटली की आई, तू रोज माझा थोडा थोडा जीव घेण्यापेक्षा, टॉर्चर करण्यापेक्षा तू एकदाच माझा जीव घे आणि मला संपव, कारण मी पण ह्याच्या त्रासातून सुटन आणि वेदनातून सुटन. असं म्हणून त्या मुलीनं त्या आईला म्हणली, तरी पण त्या आईचं काळीज हललं नाही, नाही हललं ना तिनं तिला सोडलं ना तिनं तिला जगू दिलं, तिला ते काहीच नाही. म्हणजे तिचं खूप अवघड केलं. तिला जर टॉयलेट लागली तर तिला म्हणायची, कशी काय तुला आता टॉयलेट लागली, का लागली आता? नाही, संध्याकाळी झाल्याशिवाय बाहेर नाही निघायचं. आणि रात्री झाल्याच्या नंतर तिला ती स्वतः घेऊन जायची, तिला जाऊ देत नव्हती, तिच्या मागे जायची. तिला काही जरी हे करायचं असेल तर तिला कधीही तिने एकटं सोडलं नाही. मग नंतर नंतर तिनं आता घरी बसून मी तुला सांभाळू शकत नाही, त्या मुलीला शेतात कामाला पाठवलं. तर शेतात कामाला पाठवल्यानंतर तिच्याबरोबर सून पाठवली. तिच्याबरोबर सून पाठवली कामाला, लक्ष ठेवायला, तिला एकटीला सोडायचंच नाही. अशी त्या मुलीची लाईफ. घरातलं पण काम करायचं, सकाळी 9:30ला तिला घराच्या बाहेर कामासाठी पडावं लागायचं, शेतातल्या कामीसाठी, कारण लांब शेतं असायची म्हणली ती, आणि जावं लागायचं ना तर मग ते जाईपर्यंत 10, 10:30 वाजायचे. म्हणून तिला घरातून 9, 9:30ला बाहेर पडावं लागायचं. तर सगळं काम आवरून, केस विचकलेले, ती साडी कशी तरी गोळा झालेली, फाटलेली बिटलेली अशा साड्या तिला घालायला द्यायच्या, ब्लाऊज पण मुद्दाम फाटलेले घालायला द्यायचे. आईचं काम बरं का हे सगळं, बाकी कुणाचंच नाही. मग ती परत मग तिला असं जेवण, सकाळचं जेवण काहीच नाही, मग ते दुपारी जेवण करायचं, ते मालक सोडतील त्यावेळेला दुपारी जेवण करायचं. मग नणंद भाऊजाईसोबत कामाला पाठवायचे.
त्या लहान मुलीला ती अंगावरती पेत असताना सुद्धा तिला स्वतःजवळ ठेवून घ्यायची आणि त्या मुलीला ती कामाला पाठवायची. आणि त्या मुलीला वरचं दूध पाजलं तिनं. त्या मुलीला तिनं वरचं दूध पाजून जगवायला सुरुवात केली आणि हिला कामाला पाठवायची दिवसभर. आणि रात्री आलं की सगळे झोपले की तिला इतक्या घाण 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 शिव्या द्यायची, इतकं परेशान करायची, इतकं टॉर्चर करायची. ती मुलगी अक्षरशः मानसिक रोगी झाली होती, मानसिक रोगी. तिला काहीच म्हणजे इतकं परेशान झाली होती ती मुलगी की तिला असं काही सुचायचं नाही, तिला असं कोणाशी बोलावं वाटायचं नाही, तिला असं कोणाशी शेअर करावं असं वाटायचं नाही. तशी डिप्रेशनमध्ये गेली होती ती मुलगी. फक्त आणि फक्त आईनं त्रास दिला होता तिला. बाकीचे तर बाहेरचे जग असतंच, जग काही कमी नाही आहे. टोमणे मारायला, इज्जत काढायला, बदनाम करायला, त्रास द्यायला जग कमी नाही. पण ही जी स्वतःची जन्म देणारी आई अशी होती, विचार करा, जी एवढा तिला त्रास देत होती, इतकं टॉर्चर करत होती की म्हणजे रोज थोडं थोडं मारायचं. ते इंग्रज लोक जे अत्याचार करायचे बघा, क्रांतिकारांवर इंग्रज लोकांनी किती अत्याचार केलेले आहेत, तशा प्रकारे ती बाई तिला टॉर्चर करत होती. आई म्हणणारी त्या मुलीला इतकं टॉर्चर करत होती. आणि मग नंतर गेला असं बराच काळ गेला, बराच काळ गेला म्हणल्याच्या नंतर मग ती नवऱ्याची वाट बघतायत तिच्या. तो म्हणला होता ना की तुम्ही आता घेऊन जा, मी परत घ्यायला येईल. मग त्याची वाट बघतायत, फोन लावतात, हे करतात, पण तिथून काही रिप्लाय येत नाही आहे. <clears throat> त्यावेळेला मोबाईल नव्हते, मग तिथून काही रिप्लाय येत नाही. 6 महिने उलटून गेले. त्या मुलीला इथं येऊन 6 महिने उलटून गेले, पण 6 महिन्यामध्ये कुठलंही कॉन्टॅक्ट नाही, काहीच नाही. मग आता करायचं काय? मग सगळेजण विचारायचे, सगळेजण बोलायचे, सगळेजण हे करायचे की ह्या बाईचा अजून माता फिरायचा, आई म्हणणारीचा, त्या मुलीच्या आईचा माता फिरायचा, की कुणी काही विचारलं की मग ही त्या मुलीवर राग काढायची. मग ते असं व्हायला लागलं आणि तिचा त्रास खूप वाढत गेला. मग नंतर असं झालं, 7 महिने झाले. 7 महिने झाल्याच्या नंतर त्या मुलाचा, म्हणजे तो जो जावई म्हणणारा आहे ना, त्याचा मित्र इथल्या गावामध्ये एका मुलीला पाहायला आला होता, स्थळ पाहायला आले होते. आणि मग त्यांनी असं असं विचारलं की अशी इथं दिलेली, इथली मुलगी दिलेली होती अशी अशी म्हणून, तिचं घर कुठे? त्या त्या मुलांनी विचारलं की आलोय तर आता चौकशी करून जाऊ म्हणून. आणि त्या लोकांनी त्या मुलीच्या घरी आणून सोडलं त्या मुलाला. आणि मग त्यांनी त्या मुलीच्या आईला सांगितलं की त्यानं असं असं, म्हणजे तो मित्रच होता त्याचा, त्याच्यामुळं त्यानं सांगितलं की त्यानं लग्न केले.
त्यानं मागील 3 महिन्यापूर्वी त्यानं लग्न केलंय आणि तुम्हाला माहीत नाही का, असं म्हणून त्यानं ती निरोप त्या आईला दिला. मग ती आई न काय केलं की मग त्या मुलाला घेऊन ती मुलगी जिथं कामाला जात होती तिथं घेऊन गेली आणि त्या मुलीला त्या मुलानं एका साईडला बोलवलं आणि त्यानं सगळं सांगितलं. मग तो मुलगा तिला म्हणे की वहिनी, तुम्ही खूप चुकीचं केलं, असं केलं. मग तिनं त्याला तरी पण त्या मुलाला पण तिने सांगितलं की भाऊजी, मी काही चुकीचं केलं नाही, असं असं माझ्यासोबत घडलं होतं, पण ह्या लोकांनी असं उठवलं की ही पळून चालली होती. मला जर पळून जायचं असतं तर आज मी इथं शेतात काम केलं असतं का? आणि मी त्या लोकांना आवाज देऊन स्वतः अडकले असते का ह्या संकटामध्ये? मी आज बी त्याची वाट बघत आहे की तुम्हाला घ्यायला येईल. तर त्यानं लगेच तिथं सांगितले की तो तुम्हाला कधीच घ्यायला येऊ शकत नाही. तो लग्न केले त्यानं 3 महिने झालेलं आहे आणि कुणासोबत लग्न केलं त्यानं ते पण सांगितलं. त्याच्या मामाच्याच मुलीशी त्यानं लग्न केलं, जिचं पहिलं लग्न झालं होतं आणि तिला त्या नवऱ्याने सोडून दिलं होतं की ती कॅरेक्टरलेस मुलगी आहे म्हणून सोडलं होतं. कारण ज्या वेळेला ती मुलगी नवीन लग्न होऊन गेलेली होती आणि तिचे मामा मामी आल्याच्या नंतर हे लोक बोलायचे की ती मुलगी मुलीनं असं केलं, ह्यांच्या मुलीनं तसं केलं म्हणून सोडून दिली वगैरे, लय अशी आहे तशी आहे. आणि त्याच मुलीला नावं ठेवत होते, त्याच मुलीला ह्यांना बायको म्हणून घेतलं आणि त्यांनी सून बनवून घेतलं. का तर ही पळून गेली म्हणून गावात उठवून दिलेलं होतं. झालं, मग त्यानं लग्न केलं असं समजलं, तरी पण ती मुलगी त्याला काय म्हणली माहिती आहे का, माझा निरोप द्या, तरी पण मी वाट बघते, त्यांनी लग्न जरी केलेलं असेल तरी सुद्धा मी त्यांच्या इथं मोलकरीण बनून राहील, मी त्यांच्या इथं शेतात काम करन, मोलकरीण बनून राहीन. ती मुलीचं हे वाक्य होतं. पण त्याला मला इथून येऊन ह्या नरकातून काढून घेऊन जा, एवढं त्या मुलीनं त्याच्याजवळ निरोप दिला, त्याच्या मित्राजवळ, की मला इथं राहायचं नाहीये आणि मला ह्या नरकातून काढ, मी तुझ्या इथं मोलकरीण बनून राहीन, तू लग्न केले तर कर, आम्ही दोघी राहू. विचार करा, 14 वर्षाची मुलगी जी 13 वर्षाला लग्न झालं, 14 वर्षाला ती एक आई झाली. 14 वर्षाची मुलगी स्वतःच्या आईला इतकी कंटाळली की ती ह्या नरकातून मला काढ, मी तुझ्या घरी मोलकरीण बनून राहील आणि आम्ही दोघी राहू, असं म्हणून तिने त्याच्यापाशी निरोप दिला. तो मुलगा तिथून गेला. तो मुलगा तिथून गेला. मग आता ती सगळं समजलं होतं दुपारच्या टायमिंगला, त्यामुळे मग ती मुलगी अशी अजून जास्ती ह्याच्यात गेली. मग ती रडत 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 तिनं काम केलं, काम केलं. संध्याकाळी घरी आली. संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर मग आईचं आता तिला टेन्शन आलं की मुलीचं वाटोळं झालं. पण मुलीचं वाटोळं तू स्वतः केलं ना बाई, बरोबर की नाही? एका आईनं आपण म्हणतो की आई बाप मुलांचं चांगलं करतात, पण इथं तर स्वतःच्या आईनंच मुलीचं आयुष्य बर्बाद केलं होतं. का का नाही करावं? जर स्वतःची मुलगी काही चुकीची नसताना सुद्धा तिचं वय नसताना 13 वर्षामध्ये लग्न लावून दिलं, आणि परत 14 वर्षामध्ये तिला एक मूल झालं, नवऱ्याने सोडून पण दिली, त्यांना दुसरं लग्न पण केलं, त्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. हां, मग ह्याच्यानी त्या आईच्या मनावरतीही झालं की आता माझ्या मुलीचं काही होऊ शकत नाही, त्यानं लग्न केले म्हटल्यानंतर आता काही माझी मुलगी माझ्या दारातच पडून राहील. मग ती संध्याकाळी अशी चर्चा निघाल्याच्या नंतर ती तिचे वडील म्हणे, तुझ्यामुळं सगळं झाले, तू माझ्या पोरीचं आयुष्य बर्बाद केलं, तू माझ्या पोरीचं लग्न करायचं लवकर निर्णय घेतला, अज्ञान असल्यामुळं मुलीनं सगळ्या गोष्टी समजून नाही घेतल्या किंवा तिला सगळ्या गोष्टी हँडल करता नाही आल्या किंवा तिला तेवढी समज नसल्यामुळं तिचं सगळं बर्बाद झालं, फक्त तुझ्यामुळं झालं, आता कशाला आम्हाला सांगती. त्या मुलीचे वडील असे बोलले त्या आईला. मग ती रडायला लागली वाटतं, रडली वगैरे. मग परत सगळं तिनं म्हणजे नाही का, मग घरात परत सगळे चुलते वगैरे ह्यांना माहिती झाल्याच्या नंतर ते चुलता आला आणि वहिनी जाऊ द्या म्हणे, आता त्यानं केले तर आपण तर कशाला बसायचं, तिचं वयच काय आहे आणि बरं तिला मुलगा पण नाही, मुलगी आहे, उद्या मुलगी मोठी झाली लग्न करून गेली तर हिला कोण बघायचंय आणि हिचं काहीच वय नाही, आतापासूनच कोण सांभाळायचं, कोण बघायचं, कसं व्हायचं तिचं आयुष्य, कसं जगायचं जायचं, आणि ती किती बी चांगली राहिली तर लोक तिला चांगलं म्हणणार आहे का, असं तसं ती म्हणला. ती तसं म्हणल्याच्या नंतर तिने डायरेक्टली म्हणली, आता ही वाक्य बोललात ती बोललात, तिचं दुसरं लग्न करून द्यायचं, ह्या पुढं ती वाक्य माझ्यासमोर काढायचं नाही, मी माझ्या मुलीला मी जिवंत असेपर्यंत कशीही सांभाळत, पण माझ्या मुलीचं मी कधीही दुसरं लग्न करणार नाही, माझ्या मुलीचं दुसरं लग्न करायचं नाही, विषय संपला म्हणली, परत कधीही नाव काढायचं नाही ह्या गोष्टीचं. मग झालं. मग सगळे गप्पा मारत बसले 12 वाजेपर्यंत वगैरे. मग ती मुलगी आपली रडती ही करत करत ती मुलगी जेवण नाही केलं काही नाही, ती झोपून गेली, पण तिला कोणी उठवलं नाही, विचारलं नाही, काही नाही. मग नंतर ह्या मुलीची आई सगळे झोपल्याच्या नंतर तिला टेन्शन अनावर झालं असं, सगळे झोपल्याच्या नंतर तिनं विष घेतलं, विष घेतलं आणि झोपून गेली. सगळे सकाळी उठल्याच्या नंतर बघतायत तर सगळ्या तोंडाला फेस आले, हातपायही झाल्यात, कुणी लक्षच दिलं नाही आणि जवळ बॉटल पडलेली होती औषधाची. मग नंतर समजलं की त्या मुलीच्या आईने औषध घेतलं, गेली जग सोडून. मग सगळा डोंगर कोसळला. मग नंतर आई गेली, आई गेली. आता परिस्थिती अशी झालेली की विचारायची सोय नाही.
त्या मुलीला आता सुचना की काय करायचं आणि काय नाही. आणि आपली तर आई ह्या जगातून गेली. भलेही ती कशी का असं टॉर्चर करणारी, मारणारी, ही करणारी, पण कमीत कमी तिला त्या आईचा आधार होता ना. बरोबर की नाही? आणि मुलांना आई असणं किती गरजेचं असतं हे आपल्याला सगळ्याला माहिती. मग गेली तिची आई ह्या जगातून. तिला पण म्हणजे नाही का नवरा असा म्हणला ना की तू तुझ्यामुळं हे झालं. मग तिला असं वाटलं असेल की त्या मुलीचं आयुष्य बरबाद झालं. मग त्या टेन्शनमध्ये तिने घेतलं घेतलं आणि स्वतःला संपवून घेतलं, झालं ती. मग नंतर असं मग ती सगळी विधी वगैरे सगळं जे काही करायचं ते केलं. मग सगळ्यांनी त्या मुलीला दोष द्यायला सुरू केलं, काय हिच्यामुळं आई गेली. आता बघा तिला परत दुसरा टॅग लागला काय की ह्या पुरीच्या पायात ती आई गेली, विष घेतलं आणि ह्या पुरीच्या पायात ती आई गेली. का तर हिनं नवरा सोडून देऊन येऊन राहिली, पळून जाण्याचा प्रयत्न केला, नवऱ्याने दुसरं लग्न केलं, म्हणून ह्या मुलीला ते परत परत बाकीचे परेशान करायला लागले, सगळे नातेवाईक करायला लागले, भावकीतले करायला लागले, शेजारी गल्ली. मग तिला काय विचारायची सोय नाही, तिचं जगणं जास्ती मुश्किल झालं. आता तर असाच टॅग लागला म्हटल्यानंतर परत तिचं तर इतकं जगणं मुश्किल झालं. मग तिच्या आईला झाले 2 महिने, 2 महिने झाले. मग तिची भाऊ भाऊजई वगैरे, मग तिच्या भाऊजईच्या आईनं तिच्यासाठी दुसरं स्थळ बघितलं. बघा आता त्या मुलीचं दुसरं लग्न करून द्यायचं बरं का. कुणी ठरवलं? सुने म्हणजे त्या मुलीच्या भाऊजईच्या आईनं आता हिच्या नंदेचं लग्न करून द्यायचं दुसरं, म्हणून तिनं स्थळ बघितलं. का ती मुलगी म्हणायची मला लग्न नाही करायचे, माझी मुलगी आहे, मी मुलीला सांभाळन आणि माझी मी राहील, मला कुठं पण एखादी रूम द्या, मी तिथं राहील, मला लग्न नाही करायचं. पण ह्यांना ही पिढा घराच्या बाहेर काढायची होती, म्हणून ह्या मुलीचं त्यांनी लग्न करायचं ठरवलं. मग लग्न करायचं ठरवलं म्हणल्यानंतर आता ती मुलगी किती विरडल पडल, मला नाही करायचं म्हणल, पण ह्या लोकांनी जर तिला नाहीच ठेवायचं ठरवलं तर झालं. मग परत सगळ्या चुलते वगैरे नाही करायचंच लग्न करून द्यायचं, वयच काय, ती लहान लेकरू आहे, ती उद्याच्याला मुलगी मोठी होईल, मग तुला कोण बघल. मग गावातल्या पण म्हाताऱ्या बायका की बरोबर आहे म्हणते ती, करून घे, तुझ्या लेकराला बापाचा आधार भेटल, तुझं चांगलं होईल, तुला जोडीदार भेटल आणि नवऱ्याशिवाय खरं काही नसतं, कसा का असना, म्हातारा असना, कसला का असना, पण नवरा असणं गरजेचं असतं बरं का. ह्या म्हाताऱ्या बायकांनी डोक्यात घातलं त्या पोरीच्या की कसला का असना, नवरा असणं गरजेचं असतं, नवऱ्यामुळे इज्जत असती, नवऱ्यामुळे आधार असतो त्या मुलीला, असं त्यांनी शिकवायला सुरुवात केली. मग कुणी पण उठायचं आणि त्या मुलीला सारखं अधूनमधून तेच शिकवायचं. मग ती आपलं ऐकून घ्यायची आणि एकच उत्तर देऊन यायची की मला काही करायचं नाही लग्न, मी जाईल तर माझ्या पहिल्या नवऱ्याकडंच जाईल, पण मला लग्न नाही करायचं दुसरं. मग नाही झालं. मग त्यांनी बराच टायमिंग असा घालवला. नंतर ती मुलगी, मग त्यांनी त्या मुलीला जबरदस्ती केली, एक तर तू लग्न कर नाही तर ही गाव सोड. मग आता त्या मुलीला, जी मुलगी पाचवी शिकलेली आहे, पाचवीपर्यंत जी मुलगी शिकलेली आहे, त्या मुलीला बाहेर काढून देणं कितपत योग्य आहे की जिला काही जग ही काहीच माहीत नाही, खेड्याची मुलगी, कमी शिकलेली मुलगी, कमी वयाची मुलगी, अनुभव शून्य बाहेरच्या जगाचा, त्या मुलीला यांनी बाहेर जाण्याची धमकी दिली, गाव सोडून जाण्याची धमकी दिली. मग त्या मुलीला काहीच माहीत नाही कुठं जायचं, कसं जगायचं, कसं जीवन असतं, काय काम करावं लागतं किंवा कुठं जावं लागतं तेव्हा काम भेटतं, ह्याचे कुठलेही त्या मुलीला अक्कल शून्य. आणि त्या मुलीनं गाव सोडायचा धमकी ऐकल्याबरोबर हार मानली. का? तिला जर एवढं कळत असतं, तिला जर एवढं माहिती असतं तर त्या ॲटोवाल्याच्या झाशामध्ये ती आली असती का? डायरेक्ट तिनं बस स्टॉप गाठला असता आणि तिच्या गावाला जाणाऱ्या बसमध्ये ती बसली असती, तर एवढं सगळं तिच्यासोबत घडलं असतं का? नसतं. पण तिला काही माहिती नसल्यामुळं तिच्यासोबत एवढं सगळं घडलं. आणि पुढे सुद्धा गाव सोडलं तर माझ्यासोबत पुढे काही होईल, माझं बारकं लेकरू घेऊन मी कुठे जाईल, ह्या विचाराने ती मुलगी घाबरून गेली आणि तिनं हार मानली ह्यांच्यासोबत समोर आणि तिनं त्या लग्नाला तयार झाली. तयार झाली. मग स्थळ बघितलं. स्थळ जर असं बघितलं तर तुम्ही तोंडात बोट घालचा. ती मुलगी 14 वर्षाची, 14च वर्ष अजून बी तिचं चालूच होतं. 14 संपणार, 15 वर्ष लागणार त्या मुलीला. तोपर्यंत तिच्या दुसऱ्या लग्नाची तयारी केली. स्थळ असं बघितलं की विचारायची सोय नाही. म्हणजे तिचा बाप ज्या वयाचा असा तिच्यासाठी नवरा शोधला. विचार करा कसा, तिच्या बापाच्या वयाचा तिच्यासाठी नवरा शोधला का? मग ती बघायला आला. बघायला आल्याच्या नंतर मग तो दाढी पांढरी, केस पांढरी, बघायला आल्याच्या नंतर मग त्या माणसाने हिला बघितलं. मग आता एवढी तरुण मुलगी, एवढी तरुण मुलगी, एवढी चांगली मुलगी, सुंदर आहे, ती दिसल्याच्या नंतर त्या म्हाताऱ्याच्या तोंडातून लाळ टपकणारच की, बरोबर की नाही? मग म्हातारा बघितलं की पाणी पाणी झाला त्या मुलीला आणि उठायलाच तयार नाही. बघायला आला आणि जमवायचंच म्हणला, उठायलाच तयार नाही. का? तर ती मुलगी एवढी चांगली आणि ह्या वयामध्ये त्याच्या मुलीसारखी जर मुलगी त्याला वापरायला भेटत असेल बायको म्हणून, तर का नाही त्याला हे होणार, बरोबर की नाही? तुम्हाला जर आज माझं बोलणं चुकीचं वाटत असेल तर ही इतक्या ह्याच्यातनं गेली ती मुलगी पुढं, तर म्हणते ना की विचारायची सोय नाही. खूप भयंकर त्या मुलीसोबत घडलं. आणि ही जी मी कहाणी शेअर करायची, कोण कोण म्हणतं तुम्हाला कहाण्या चांगल्या सांगता येतात, रंगवून सांगता यायला पाहिजेत, रंगवून सांगा. मी रंगवून वगैरे तसलं काही सांगत नाही. मी ही कहाणी सांगण्याचं रिझन तुम्हाला शेवटला सांगणार आहे की मी इथं का शेअर केलं आणि त्याच्या मागचं रिझन काय आहे. मला ना मी माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी ही शेअर केलेलं नाही आहे. ह्याचं कारण मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे, एंडिंगला, की मी ही कहाणी शेअर करायचं निर्णय का घेतला तुमच्यासोबत. त्याच्यामागे खूप मोठं कारण आहे. जन जागृती, जनतेला जागृत कुठंतरी छोटासा हिस्सा ह्या कहाणीतून होणार आहे. आणि एंडिंगला मी तुम्हाला सांगणार आहे की त्याच्या मागे, सांगण्याच्या मागे माझं काय कारण होतं. तर चला, व्हिडिओ मोठा होत आहे, त्यामुळे मी इथंच एंडिंग करत आहे. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. Bye bye.